आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्यात जे भगरपिठातून जे विषबाधा झाले, त्यावर आपलं
आज दिनांक 4/10/2024 रोजी मिळालेल्या माहितीनुसार कैलास ढोले यांच्या स्वतः आणि यांच्या कुटुंबियांना भगरपीठ खाल्ल्यामुळे मळमळ आणि उलटीचा त्रास झाल्याचे कळाले. त्यानुसार आपण चौकशी केली असता सदर हे कैलास धुळे हे दुकान व्यापारी आहेत. त्यांनी स्वतः विक्री करण्यासाठी भगर आणि साबुदाणा आणला होता व त्याची भगरपीठ तयार केलं होतं. ते भगरपीठ त्यांनी रात्री भगरपीठ त्यांनी भाकरी करून खाल्लेली आहे. तर त्याच्या कुटुंबियातील 8 ते 9 जणांना मळमळ आणि उलटीचा त्रास झालेला आहे. काहींना एक उलटी, काहींना दोन उलटी अशा प्रकारचे त्रास झालेला आहे. सकाळी त्यांनी अजिंक्य तारा मल्टी केअरमध्ये उपचार घेतलेले असून ते आता व्यवस्थित आहेत, त्यांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. तर भगरपिठामुळं असे घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत किंवा घडूही शकतात. तर नागरिकांना आव्हान आहे की भगरपीठ हे किंवा भगर किंवा साबुदाणा हे उपवासाचे पदार्थ नवरात्र महोत्सव या काळात आपण खरेदी करतो. तर हे अन्नपदार्थ खरेदी करताना नेहमी हे पॅकिंग स्वरूपातील, त्याच्यावर expiry date, production date, batch number अशा गोष्टी नमूद आहेत का हे बघायचं आहे. सर्व अन्नपदार्थ सील पॅक बंद असलेले खरेदी करायचे आहेत आणि भगरपीठ तयार करताना हे स्वतः तयार करायचं आहे. भगर आणि साबुदाणा जे काही तुम्ही मिक्स करणार आहेत ते स्वतः तयार करून स्वतः भगरपीठ तयार करायचं आहे. लूजमध्ये भगरपीठची विक्री म्हणजे खरेदी करण्यात येऊ नये आणि भगर आणि साबुदाणा खरेदी करताना चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या ब्रँडेड उत्पादनाचा खरेदी करावा. तसेच भगर किंवा उपवासाचे पदार्थ यांच्यासोबत सोबत अन्नपदार्थ हे आंबट असे पदार्थ खाण्यात येऊ नयेत किंवा डाळीच्या शेंगदाण्याची आमटी आहे, त्यामुळे ॲसिडिटीचा प्रकार वाढण्याचा प्रकार होतात, त्यामुळं उलटी, मळमळ हे प्रकार जाणवतात. तरी आणि भगर ही पूर्णपणे शिजवलेली असावी किंवा पूर्णपणे भाकरी ही भाजलेली असावी. कच्ची भाकरी किंवा अपरिपक्व भगर खाण्यात येऊ नये आणि केलेले अन्नपदार्थ हे ताजे असावेत. केल्यावर तात्काळ ते सेवन करावेत. सकाळी केलेली किंवा खूप अंतर उलटून गेलेली शिळी अन्नपदार्थ खाण्यात येऊ नये. सर्व नागरिकांना हेच आव्हान आहे की नवरात्री महोत्सवात सर्व अन्नपदार्थ स्वच्छ, ताजे आणि पूर्णपणे शिजवलेले अन्नपदार्थ खाण्यात यावेत, असे मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे.
आता तुम्ही माहिती घेतली, त्यांच्या निदर्शनात काय काय आलं? तुम्हाला काय वाटते, त्या भगर म्हणजे कशी होती काय?
नाही, दुकानात तुम्ही आता चेकिंग केली नाही, तिथे काय आढळलं?
आम्ही दुकानाची तपासणी केली आहे, तर भगर आणि साबुदाणा यांचं त्यांनी मिक्सर करून भगरपीठ तयार केलेलं आहे. बाहेर दळून त्यांनी घेतलं आहे. तर भगर आणि साबुदाणा यांचं त्यांनी ब्रँडेडच खरेदी केलेली आहे. पर सांगली इथून खरेदी केल्याचे सांगितले आहे. आणि त्याचं पीठ किंवा ते मिक्सचर करताना त्यांचं म्हणणं आहे की कमी जास्त ते प्रमाणात चुकलं असेल तर असं होऊ शकतं, किंवा त्यांनी स्वतः बनवून खाल्ले तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या खाण्यात मिरचीचा ठेचा वगैरे जास्त आला होता आणि शेंगदाण्याची आमटीही होती, तर त्यांच्यामुळे ते ॲसिडिटी वाढून सर्व कुटुंबियांना त्याचा त्रास झाल्याचं सांगितलं.
ऍक्च्युली ह्याच्यात विष बाधा वगैरे काय म्हणता येणार?
विषबाधा असं म्हणता येत नाही, कारण ही पूर्णपणे शरीराच्या अवस्थेवर अवलंबून आहे. शहरातील दिवसभराची सध्या नवरात्र महोत्सव जे उपवास करतात, पूर्ण पोट रिकामं असल्यामुळे ॲसिडिटी वाढत जाते. त्यामुळं भगर पचनाला अपरिपक्व असेल किंवा ही भगर पचायला किंवा सोबत शेंगदाण्याची आमटी असे खाल्ले असेल तर ॲसिडिटी ही उफाळून येते आणि त्यामुळे मळमळ आणि उलटी त्रास जाणवतो.
याआधी आपल्या ऑफिसकडून दुकानाची तपासणी वगैरे काय केलेली आहे का किंवा झालेली आहे?
किती वेळा केली?
किती वेळा केली?
महोत्सवाच्या निमित्तानं या
तुम्ही नवरात्रीत केली?
आपल्या तपासण्या कंटिन्यू चालूच असतात. मधून अधून प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी देऊन पदार्थाचे सॅम्पल घेत असतो.
सांगोल्यात झाले का?
सांगोल्यात ते केलेले आहेत.
कधी झालेले?
काही मागच्या 15 दिवसाखाली केले असतील, मग
असतील का केले?
किती दुकानामध्ये?
नाही, आता माझ्याकडे हे नाही.
किती दुकानामध्ये आणि कुठे? कुठल्या दुकानात?
आता तर तुम्ही म्हणला 15 दिवसापूर्वी केले, पण
केल्या. आत्ता माझ्याकडे डाटा नाही आहे, मी तुम्हाला सांगेल.
नाही, त्याचं डिटेल द्या ना थोडं तर. तुम्ही कुठे चेकिंग केलं?
आत्ता माझ्याकडे नाही आहे.
आता या दुकानात केलं तसं?
आत्ता आमच्या नेहमी वरच्यावर तपासणी चालू असतात.
आता तुम्ही तर म्हणला ना 15 दिवसापूर्वी आम्ही चेकिंग केले.
असं नाही, एक आम्ही प्रत्येक दुकान
तपासण्या झाल्या.
किती दुकानात झाले?
प्रत्येक दुकान चेक करत
आणि ते लायसन धारक किती दुकानदार आहे? लायसन धारक दुकानदार किती?
शहरामध्ये लायसनधारक दुकाने किती आहेत?
त्याची माहिती आमच्याकडे नसते, ते सहाय्यक आयुक्तांकडे असते की किती दुकानं आहेत, किती वेगवेगळ्या प्रकारचे आस्थापना आहेत, त्यांची माहिती सहाय्यक आयुक्तांच्या पोर्टलला असते.
शहरात किंवा
तपासणी किती दुकानात झाली?
ते सगळं अभिलेखाकालीन अभिलेखानुसार सांगता येईल.
सर, चहामध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर वापरल्या जातात, ह्याबद्दल काय सांगू शकता?
कंपनी अधिकृत आहेत का?
त्याबाबतची तुम्ही तक्रारी द्या, त्याबाबतची तक्रारी द्या, आपण त्यांची तपासणी करू. Thank you.